नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Energy, ताकद, स्किन ग्लो वाढवणारा Dink लाडू. हा लाडू अतिशय मऊसूत होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये 50 ग्रॅम खसखस येथे मी निवडून घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर खसखस भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर पुन्हा किसलेलं सुकं खोबरं मी येथे 2 वाट्या घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आपल्याला तांबूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस एकदम फास्ट करायचा नाहीये, नाहीतर करपून जाईल. हे पहा, थोडंसं तांबूस लालसर रंग आलेला आहे. आता मी हे काढून घेते. खसखस आणि खोबरं आपल्याला पूर्णपणे वेगळं ठेवायचं आहे. येथे 1 टेबल स्पून मी तूप घेतलेलं आहे. तुपावर आपल्याला हे खारकीचे पाव किलो खारकेचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. खारीक तुपामध्ये परतल्यानंतर नरम पडते, म्हणजे मग मिक्सरला बारीक करता येते. येथे आता मी पुन्हा 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला 100 ग्रॅम बदाम तळून घ्यायचे आहेत. बदाम ही आपल्याला चांगले तांबूस होईपर्यंत, थोडासा लालसर रंग येईपर्यंत खमंग असे तळून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यानंतर मी त्याच तुपामध्ये 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. हे काजू आपल्याला असेच ब्राऊन कलर येईपर्यंत पुन्हा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत चांगले. मस्त असा ड्रायफ्रूट्सचा खमंग सुवास सुटलेला आहे. तुपामध्ये तळल्यामुळे अजूनच त्याची लज्जत वाढते. जेथे बदाम खोबरं काढून घेतलेलं तेथे मी हे काजू पण काढून घेत आहे. त्यानंतर पिस्ता आपल्याला 50 ग्रॅम त्याच तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अक्रोडही घालू शकता किंवा भोपळ्याच्या बिया. मी येथे फक्त ड्रायफ्रूट्स वापरलेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते भाजून याच्यामध्ये घालू शकता. आता 2 चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये तूप चांगलं तापल्यानंतरच, कडकडीत तापल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये Dink थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे.
Dink पूर्णपणे तळून घ्यायचा, असा दाबला की त्याचा पूर्ण चुरा व्हायला हवा. जर मध्ये कच्चा राहिला तर पूर्ण चुरा होत नाही. आता इथे मी जे ड्रायफ्रुट्स तळून घेतलेत ते आपल्याला एक एक करून असे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचेत. आधी खोबरं आणि नंतर सगळे ड्रायफ्रुट्स मी याच्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. सर्वात शेवटी मी खारकीचे अजून थोडे बारीक तुकडे केले चाकूने आणि मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. हे आपल्याला सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये मी खसखस सोडून सर्व खोबरं हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं आहे. तुम्हाला थोडं जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकता. मी येथे सर्व बारीक करून घेतले. येथे वेलची पावडर मी घातलेली आहे 3 चमचे. वेलची पावडर जरा जास्त वापरायची म्हणजे लाडू छान लागतात किंवा चांगले होतात. जायफळ पाव भाग मी किसून घातलेला आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व आपल्याला सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचंय. खसखस भाजून घेतलेली ती सर्व खसखस आता मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. चांगलं सर्व एका चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचंय. आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे मी. आणि या तुपामध्ये आपल्याला किसून घेतलेला 2 वाटी गूळ, हा गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. जर कमी गोड हवा असेल तर गूळ थोडा कमी घाला. आता इथे मी 2 वाट्या गूळ घातलेला आहे. थोडंसं 3 ते 4 चमचे किंवा पाव ग्लास पाणी घालायचं आणि हा गूळ पूर्णपणे वितळून द्यायचा. गुळाचे खडे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. पूर्ण वितळल्यानंतरच हे पहा असं बघून घ्यायचं, हलवून घ्यायचंय चांगलं. एकदम कडक आपल्याला पाक करायचा नाहीये इथे, फक्त विरघळवून घ्यायचा आहे पूर्ण गूळ. आणि विरघळल्यानंतर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतायचं आहे. आता इथे मी पूर्ण ओतत नाही, थोडंसं ठेवते कारण मिश्रण जास्त पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडा ठेवून बाजूला ठेवून देईन आणि मगच त्याच्यामध्ये लागला तर ओतणार आहे. आता हे तेवढ्या याच्यामध्ये सर्व एका चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. हे पहा असं सर्व मिक्स करून घ्यायचं. मग जरा थोडं थंड झाल्यानंतर हाताने पुन्हा मिक्स करायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. हे आता हे खूप असं नरम आहे आणि लाडू पण खूप छान होतोय बघा, मस्तच. हा लाडू एकदम नरम होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा.
हे पहा, आपले लाडू पण असे पटापट वळून होत आहेत. हातावर असे करून घ्यायचे मस्तच गोल. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही करून घेऊ शकता. असा दाबून घ्यायचा आहे हाताने, गोल करून घेतला आणि झाला. असे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. Thank you, धन्यवाद.